नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांवर अन्याय होत आहे. प्रशासनाच्या मनमानीमुळे लाभार्थी वंचित राहत आहे. सर्व कागदपत्रे दिले तरीही लाभार्थी हे त्रुटीत पडत आहेत, त्यांचे नाव हे यादीतून वगळले जात आहे आणि त्यामुळे या लाभार्थ्यांना मानधन मिळत नाही आहे, अनुदान मिळत नाही आहे आणि ते पाच पाच सहा सहा महिन्यापासून वंचित आहे. तर मग मित्रांनो, त्या संदर्भात महत्त्वाची बातमी समोर आली आहे, त्याविषयी आपण सविस्तरपणे माहिती बघूया. म्हणजे या बातमीतून तुम्हालाही कळेल की तुमची काही चुकी नसताना सुद्धा तुमचे पैसे या ठिकाणी येत नाही आहेत. तुम्ही त्या ठिकाणी प्रशासनाला जाब विचारू शकता, चौकशी करू शकता. त्यासाठी महत्त्वाची बातमी आहे, त्यामुळं शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता, तहसील कार्यालयामार्फत राबवण्यात येणाऱ्या संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांच्या संचिकेमधील त्रुटी पूर्ण करूनही लाभार्थ्यांना नव्या त्रुटी काढल्या जात आहे. या त्रुटी दाखवून लाभार्थ्यांना योजनेपासून वंचित ठेवले जात आहे. मित्रांनो, मग जी लाभार्थ्याची संचिका असते, जी कागदपत्र असतात, त्यामध्ये काही त्रुट्या दाखवून या ठिकाणी लाभार्थ्यांना प्रशासनाच्या वतीने वंचित ठेवले जात आहे. तर मग या विरोधात दिव्यांग विकास संघर्ष समितीचे अध्यक्ष समीर पटेल यांनी स्थानिक व जिल्हा प्रशासनाला पंधरा दिवसात संघयो म्हणजे संजय गांधी निराधार अनुदान योजनेची समितीची जी बैठक घेऊन सर्व पात अपात्र व त्रुटीतील संचिका पात्र कराव्यात. म्हणजे जे समितीची बैठक दर महिन्याला व्हावी होत असते संजय गांधी निराधार अनुदान योजनेची समितीची, ती बैठक घेऊन पंधरा दिवसाच्या आत या सर्व त्रुटी पूर्ण कराव्यात ही मागणी त्यांनी केली आहे. अन्यथा पंधरा दिवसानंतर तहसील कार्यालयासमोर त्रुटीतील व अपात्र लाभार्थ्यांसह बेमुदत उपोषण करण्यात येईल असा इशारा त्यांनी दिला आहे. फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून त्रुटी दुरुस्त करूनही अनेक लाभार्थ्यांच्या संचिकेमध्ये सातत्याने नव्या त्रुटी दाखवून दिल्या जात आहे. मग दिव्यांग, वयोवृद्ध, विधवा लाभार्थ्यांना त्यांचा हक्काचा लाभ मिळू दिला जात नाही. योजनेच्या अर्जामध्ये तलाठी आणि मंडळ अधिकारी स्वतःच्या मनमानी निकषानुसार अहवाल देत असून शासन निर्णयात चौकशी अहवालाची अट नसताना अशा अहवालाची मागणी केली जात आहे. हदगाव तालुक्यातील संघायोग बैठका वेळेवर होत नसल्याने त्रुटी दुरुस्त करून सुद्धा या संचिकावर काहीच निर्णय होत नाहीये. त्यामुळे ही बैठक दरमहा घेणे बंधनकारक असताना सुद्धा बैठक विलंबाने घेण्यात येते व पात्र अपात्र यादीत दोन दोन तीन तीन महिन्याची नोटीस बोर्डावर लावली जाते. याशिवाय दिव्यांग प्रमाणपत्राची वैधता तीन ते पाच वर्ष असताना संबंधित व्यक्तींच्या संचिका जाणून बुजून अपात्र ठरवल्या जात आहे. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी बैठक जी समितीची बैठक असते ती दर महिन्याच्या महिने घेणे गरजेची असते, ती दोन दोन तीन तीन महिने होत नाही. आणि त्यानंतर दिव्यांग प्रमाणपत्राची वैधता तीन ते चार तीन ते पाच वर्षे असताना सुद्धा जाणून बुजून त्या अपात्र ठरवल्या जात आहे. तसेच संजय गांधी श्रावणबाळ इंदिरा गांधी Niradhar Yojana अर्जांमध्ये कोणतीही त्रुटी नसतानाही त्या दाखवल्या जातात.
लाभार्थ्यांना दस्तऐवज सादर करताना अनेकदा धावपळ, खर्च व मानसिक त्रास सहन करावा लागतो. मित्रांनो, हे सर्व काही गोष्टी ह्या पूर्ण राज्यामध्ये लाभार्थ्यांसोबत घडत आहे. तर मित्रांनो, विशेष म्हणजे शासनाच्या अटींमध्ये मुलांची जबाबदारी नाही असं स्पष्ट असताना सुद्धा तलाठी व मंडळ अधिकारी लाभार्थ्यांच्या मुलांबाबत चौकशी करतात. मग जे श्रावणबाळ योजनेतील लाभार्थी त्यांच्यासाठी या ठिकाणी मुलांची या ठिकाणी शासनाच्या अटीमध्ये काय आहे की मुलांची जबाबदारी नाही असे स्पष्ट असताना सुद्धा तलाठी व मंडळ अधिकारी त्यांच्या लाभार्थ्यांच्या मुलांबाबत चौकशी करत आहे. काही लाभार्थ्यांच्या मुलांनी पोषण जबाबदारी घेतलेली नसली तरी संचिका अपात्र ठरवल्या जात आहे. मग संजय गांधी निराधार योजनेची जी बैठकीत हजारो संचिकांपैकी केवळ पन्नास साठ संचिकाच मंजूर केल्या जातात. उर्वरित संचिकांची नावे पात्र अपात्र यादीमध्येही नसतात. मग काही संचिका तर विभागातून गहाळ होतात, त्यामुळे वेळ, पैसा व श्रम वाया जातो. म्हणजे तर मित्रांनो, या समितीमध्ये हजारो फायली आल्या तर पन्नास साठ फायलीच या ठिकाणी मंजूर होत आहे आणि बाकीच्या फायली काही गहाळ होत आहेत आणि यादीसुद्धा लावल्या जात नाही की कोणत्या त्रुटी आहेत आणि कोणत्या त्रुटी नाही, कोण पात्र आहेत, कोण अपात्र आहेत, अपात्र केलं तर कोणत्या कारणाने केलं या आणि या ठिकाणी ज्या ज्या लाभार्थ्यांना ही कारणे त्या ठिकाणी लाभार्थ्यांना कळणे गरजेचे आहे की कोणत्या यांनी को कोणत्या कारणाने ते अपात्र झाले आहेत ते कळणे सुद्धा त्यांना गरजेचे आहे. कारण की यामागे त्यांचा वेळ, पैसा आणि श्रम वाया जात असते. तरी शासनाने, प्रशासनाने त्या ठिकाणी याद्या लावून त्यांना माहिती देणे गरजेचे आहे. राष्ट्रीय कुटुंब आर्थिक सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांनाही गेल्या दोन तीन वर्षापासून अर्थसहाय्य मिळालेले नाही. जिल्ह्यात दिव्यांग विकास संघर्ष समिती कार्यरत असताना देखील संजय गांधी निराधार समितीत एकही सदस्य घेतलेला नाही. संघायोची बैठक कधी होणार याची तारीखही सांगितली जात नाही. पंधरा दिवसात संघायोची बैठक घ्यावी, म्हणजे या संजय गांधी निराधार अनुदान योजनेची बैठक घ्यावी. शेकडो निराधार लाभार्थ्यांचे आधार कार्ड प्रणालीशी संलग्न न झाल्यामुळे त्यांना आजपर्यंत मासिक अनुदान मिळालेले नाही. त्यामुळे लाभार्थी उन्हात पावसात तहसील कार्यालयाच्या वारंवार फेऱ्या मारत असून त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळे पंधरा दिवसात संजय गांधी निराधार अनुदान योजनेची बैठक घेऊन सर्व अपात्र व त्रुटीतील संचिका पात्र कराव्यात, अन्यथा तहसील कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करण्यात येईल, अशी माहिती या ठिकाणी अध्यक्ष समीर पटेल यांनी निवेदनात दिली आहे. या प्रसंगी अनेक कार्यकर्ते त्यांच्यासोबत होते. तर आपल्याला या गोष्टीतून कळले असेल की प्रशासनामार्फत संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील काही लाभार्थ्यांना इथे अपात्र केले जात आहे आणि पात्र का केलं, अपात्र का केलं याची कारणंसुद्धा दिल्या जात नाही. तुम्हालाही काही अडचण असेल तर तुम्ही संघटनेच्या माध्यमातून किंवा कोणाच्या तरी ओळखीतून किंवा तुम्ही स्वतः जाऊन किंवा अर्ज करून त्या ठिकाणी तुम्ही लेखी अर्ज द्या की मला का पात्र केलं, मला का अपात्र केलं आहे. काही काही ठिकाणी काही लाभार्थ्यांनी माहितीचा अधिकारसुद्धा या ठिकाणी टाकलेला आहे की कोणत्या कारणाने अपात्र ठरवलेलं आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणी तू त्यांना त्याचे उत्तर मिळालेले आहे. जर तुमच्यावरही अशा पद्धतीने प्रॉब्लेम झाला असेल की तुम्हाला सांगत नसेल की का अपात्र ठरवलं आहे वगैरे, तर काही ठिकाणी तुम्ही माहितीचा अधिकारसुद्धा टाकू शकता किंवा अर्जसुद्धा करू शकता की मला का अपात्र ठरवण्यात आलेलं आहे त्याची माहिती द्यावी. तर मग ते माहिती मिळाल्यानंतर तुम्ही त्या त्रुटी पूर्ण करू शकता. जर पण आधी जर तुम्ही विचारून त्यांनी माहिती दिली तर तुम्हाला कोणतीही गोष्ट करण्याची गरज नाही. तर तर मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाची माहिती होती की संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसोबत अन्याय होत आहे, त्यामुळे आता हा अन्याय दूर करणे गरजेचे आहे.
त्यासाठी आपण तहसील कार्यालयात जाऊन संजय गांधी विभागात चौकशी करणे गरजेचे आहे आणि त्या ठिकाणी त्यांनी जर आपल्याला सविस्तरपणे उत्तर नाही दिले तर आपण अर्ज करू शकता किंवा माहितीच्या अधिकारातून तुम्ही माहिती मागू शकता की तुम्हाला का अपात्र केले आहे किंवा तुम्हाला का तुमच्या अनुदानाचे किंवा तुमच्या योजनेचे पैसे मिळत नाही, तुम्हाला का लाभ मिळत नाही, त्याविषयी चौकशी करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.